नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या भारतातील कापूस बाजारात सध्या महत्त्वपूर्ण घडामोडी घडत आहेत. विशेषतः कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया सीसीआयने चालू 2025-26 हंगामातील खरेदी केलेल्या कापसाची विक्री सुरू केल्याने. सीसीआय ही सरकारी संस्था शेतकऱ्यांना मिनिमम सपोर्ट प्राइस एमएसपीनुसार कापूस खरेदी करते, जेणेकरून बाजारात भाव कोसळू नये आणि शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा. यंदा हंगामात सीसीआयने आतापर्यंत सुमारे 82 लाख गाठी, प्रत्येक गाठी साधारण 170 किलोची कापूस खरेदी केला आहे. यातील महाराष्ट्रात 19 लाख गाठी आणि तेलंगणात 28 लाख गाठींची खरेदी झाली आहे. गेल्या हंगामात सीसीआयने 100 लाख गाठी खरेदी केल्या होत्या, ज्यापैकी 99% विक्री झाली होती. यंदा खरेदी कमी झाली आहे, कारण बाजारातील भाव एमएसपीच्या आसपास किंवा त्यापेक्षा जास्त आहेत. त्यामुळे शेतकरी खुल्या बाजारात विक्री करत आहेत. जानेवारी महिन्यात कापसाच्या भावात चांगली सुधारणा दिसली होती. भाव एमएसपीच्या टप्प्यात पोहोचले होते आणि पुढे आणखी वाढ होईल अशी अपेक्षा होती. एमएसपी 2025-26साठी मध्यम स्टेपल कापसासाठी 7,710 रुपये प्रति क्विंटल आणि लांब स्टेपलसाठी 8,110 रुपये प्रति क्विंटल आहे. मात्र 15 जानेवारीला सीसीआयने अचानक निर्णय घेतला की सोमवारपासून, म्हणजे 19 जानेवारी 2026पासून चालू हंगामातील खरेदी केलेला कापूस विक्रीला सुरुवात होईल. यामुळे बाजारात काही प्रमाणात ब्रेक लागला. कमाल भावात नरमी आली, पण सरासरी भाव टिकून राहिला. सीसीआयने विक्रीसाठी गुणवत्तेनुसार भाव ठरवले आहेत, 55,000 ते 57,000 रुपये प्रति खंडी, म्हणजे खंडी म्हणजे साधारण 356 किलो कापूस. हे भाव गेल्या हंगामातील तुलनेत 3,000 रुपयांपेक्षा जास्त आहेत. नव्या हंगामातील खंडीचे भाव जुन्या कापसाप्रमाणे कमी ठेवले असले तरी एकूणच सीसीआयचे विक्री भाव मजबूत आहेत. यामुळे बाजारातील भाव टिकून राहण्यास मदत झाली आहे. खुल्या बाजारात कापसाचा भाव प्रति क्विंटल 7,900 ते 8,200 रुपयांदरम्यान आहे, तर खंडीचे भाव 55,000 ते 56,000 रुपयांपर्यंत आहेत. आयातीत कापसाचे भावही याच पातळीवर 55,000 ते 56,000 रुपयांपर्यंत आहेत. सीसीआयच्या विक्री भावांनुसार बाजारात बदल होताना दिसत आहेत, पण हे भाव एमएसपीच्या आसपास किंवा त्यापेक्षा जास्त असल्याने मोठी घसरण होण्याची शक्यता कमी आहे. अभ्यासक आणि बाजार तज्ज्ञांच्या मते पुढील काही दिवस कापूस बाजार स्थिर राहण्याची शक्यता आहे. सीसीआयची विक्री सुरू झाल्याने बाजाराला हमीभावाचा आधार मिळाला आहे, ज्यामुळे भावात मोठी घसरण होणार नाही. मात्र सीसीआयच्या विक्री भावांकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पहिल्या दिवशी सीसीआयने सुमारे 1.14 लाख गाठी विकल्या, ज्यात 29 एमएम स्टेपल कापसासाठी 56,300 ते 57,300 रुपयांपर्यंत भाव होते. हे भाव मजबूत असल्याने बाजारातील भाव टिकून राहिले आहेत. महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमधील आजचे किंवा अलीकडील कापूस भाव खालीलप्रमाणे आहेत. प्रति क्विंटल रुपयांमध्ये: अमरावती, आवक 75 क्विंटल, किमान 7800, कमाल 8050, सरासरी 7925. सावनेर, आवक 3000 क्विंटल, किमान 7800, कमाल 7800, सरासरी 7800. भद्रावती, आवक 250 क्विंटल, किमान 7400, कमाल 8100, सरासरी 7750. समुद्रपूर, आवक 1283 क्विंटल, किमान 7600, कमाल 8200, सरासरी 7900. जालना हायब्रिड, आवक 348 क्विंटल, किमान 7930, कमाल 8002, सरासरी 7970. घाटंजी LR मध्यम स्टेपल, आवक 1800 क्विंटल, किमान 7750, कमाल 8320, सरासरी 8000. देवळगाव राजा लोकल, आवक 1,500 क्विंटल, किमान 7800, कमाल 8600, सरासरी 7950. किल्ले धारूड लोकल, आवक 594 क्विंटल, किमान 7929, कमाल 7956, सरासरी 7929. मांडळ लोकल, आवक 920 क्विंटल, किमान 7900, कमाल 7960, सरासरी 7930. सिंधी सेलू लांब स्टेपल, आवक 2010 क्विंटल, किमान 8110, कमाल 8290, सरासरी 8115. हिंगणघाट मध्यम स्टेपल, आवक 5000 क्विंटल, किमान 7700, कमाल 8280, सरासरी 8000. एकूणच महाराष्ट्रात आवक सुमारे 40,000 ते 41,000 क्विंटल आहे आणि बाजार स्थिर आहे. काही ठिकाणी भाव MSPपेक्षा जास्त आहेत. उदाहरण, अकोला भागात 8400 ते 8500 रुपयांपर्यंत. CCIची विक्री सुरू झाल्याने शेतकऱ्यांना आधार मिळाला आहे, पण उत्पादन वाढ आणि आयात यामुळे दीर्घकाळात भावावर दबाव येऊ शकतो. तरीही सध्याची स्थिती शेतकऱ्यांसाठी अनुकूल आहे. बाजारातील हे बदल लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी योग्य वेळी विक्री करावी. धन्यवाद आणि Maharashtra Updates या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.